श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जे कोणी स्वामी भक्त स्वामी माऊलीला मनपूर्वक दत्तगुरूंना आपले गुरु मानतात त्यांनी गुरुभ्यो नमः असे लिहायला विसरू नका. देवाच्या या मौल्यवान संदेशापर्यंत तुम्ही आला आहात तर लक्षपूर्वक ऐका. हा संदेश तुमच्यासाठी मौल्यवान का ठरत आहे? कारण देवाचे बोल तुम्ही ऐकत आहात. देव जे काही तुमच्यासाठी निर्माण करू इच्छित आहेत, तुमच्यापर्यंत पाठवू इच्छित आहे, ते या संदेशाच्या माध्यमातून देव तुमच्यापर्यंत देत आहे. शेवटपर्यंत संदेश ऐकल्यास तुमच्या मनातील भीती नाहीशी होईल. तुम्हाला जे हवे आहे ते प्राप्त होण्याचे मार्ग दिसू लागतील. तेव्हा शेवटपर्यंत पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. देव म्हणतात, बाळा, पुढील पाच मिनिटे मला दे आणि या संदेशातून हवे असलेले आशीर्वाद प्राप्त कर. बाळा, वेळ चुकीची नाही तर योग्य वेळ येऊ दे. काही मिनिटांपूर्वी तू काही चिंता करत होता, म्हणूनच हा संदेश तुझ्यापुढे पाठवण्यात आला आहे. तुला चिंतित पाहून मी तुझ्यापुढे आलो आहे. तू याला एक योगायोग समज किंवा तुझ्यासोबत घडत असलेला चमत्कार मान. देव तुम्हाला म्हणत आहे, पुढील पाच मिनिटे शांतपणे ऐका आणि तुमचे काम झाले म्हणून समजा. मी तुम्हाला या संदेशातून खूप काही आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. हा संदेश तुमच्यासाठी नक्कीच चमत्कारिक आशीर्वाद घेऊन आलेला संदेश आहे. जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही कित्येक आशीर्वाद पासून वंचित राहाल. असे मी तुम्हाला वंचित राहू देऊ इच्छित नाही. म्हणूनच आज मी तुमच्यापुढे या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. तुम्ही फक्त पुढे जाण्याचे ते प्रयत्न करा आणि मी तुम्हाला भरघोस यश देईल. मला माहीत आहे की तुम्हाला आज काहीतरी कठीण वाटत आहे. त्या कठीणातून मार्ग काढून देणारा तुमचा देव आज तुमच्यापुढे उभा आहे. तुम्ही मला गुरु मानता, माझ्यावर संपूर्ण तुमचा भार टाका, कारण तुम्ही ज्या काही इच्छा ठेवत आहात ते सर्व काही माझ्या चरणी सोपवून द्या आणि निश्चिंत राहा, कारण मी तुमच्या कर्मात आहे. मला तुम्ही ज्या क्षणाला गुरु मानता, देव मानता, तर माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवा.
जर सहा दिवसात मी ही पृथ्वी आणि आकाश सर्व काही बनवले आहे तर माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी जे काही घडत आहे ते तुमच्यासाठी विलोभनीय आणि आनंददायक आहे. चिंता, क्लेश, भय आणि दुःख मनातून काढून टाका, कारण तुमचा देव तुमच्यासाठी भरपूर आशीर्वाद घेऊन आला आहे. जर तुमचा तुमच्या देवावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंट्समध्ये हो स्वामी आई, माझा तुझ्यावर विश्वास आहे असे म्हणून या संदेशाला एक लाईक करा. हा व्हिडिओ, हा संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजेच देवाचे काही संकेत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढील काही काळात तुम्ही ती संधी प्राप्त कराल आणि ती संधी तुम्ही ओळखावी अशी मी तुम्हाला आज्ञा करतो, कारण त्या संधीने तुमच्या जीवनातील सोने करण्याची वेळ तुमच्यावर येणार आहे. जर तुम्ही हा माझा संदेश ऐकत आहात तर सर्व काही चांगलंच घडणार आहे. जीवनात प्रत्येक परिस्थिती ही काही काळापुरती असते, मग ते दुःख असो की सुख, कुठलाही वाईट प्रसंग असेल ते काही काळापुरतंच असते आणि त्याचा काळ संपताच ते तुमच्यापासून दूर होऊ लागते. या क्षणाला तुम्ही काही चिंता करत आहात असे मला जाणवत आहे, म्हणून मी तुम्हाला आज खात्री देतो की या चिंतेतून बाहेर पडण्याचे मार्ग तुमचा देव तुम्हाला देणार आहे. जर तुम्ही दैवी शक्ती मानत असाल, देवावर विश्वास ठेवत असाल तर या संदेशाची योग्य निवड तुम्ही केली आहे. पुढील काही मिनिटे तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाला तुम्ही बाजूला करा आणि आनंदाचे क्षण आठवा की तुम्ही तुमच्या आयुष्यात काय काय आनंद मिळवला आहे. जर तुम्ही तुमच्या भविष्यात काय काय हवे आहे हे पाहत असाल तर मी तुम्हाला इथून या वर्षात मागील तुम्ही काय काय मिळवले आहे फक्त याचे विचार करा. तुम्ही खूप काही आनंदाचे क्षण तुमच्या कुटुंबासोबत मिळवले आहेत. तुम्ही काही ठिकाणी गेला आहात जिथून तुम्हाला आनंदाचे क्षण प्राप्त झाले आहेत. देवाने तुमची मदत त्या त्या ठिकाणी केली आहे जिथे तुम्हाला त्याची आवश्यकता होती. देव कधीही तुम्हाला हार मानू देत नाही आणि तुमच्यासाठी निरनिराळे मार्ग तयार करतात, पण तुम्ही त्या मार्गावर चालले पाहिजे. माझ्या प्रिय बाळा, तू खूप काही वेळेस फक्त भविष्याचा विचार करत खूप काही असे ताणतणाव तुझ्यात निर्माण करून घेतोस, ते सर्व दूर करण्यासाठी आज या संदेशाच्या माध्यमातून मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या मनातील क्लेश, दुःख आणि यातना तुझा देव जाणणार नाही तर ते इतर कुणीही जाणू शकत नाही. देव म्हणतात, कधीकधी तुमच्या इच्छा इतक्या वाढतात, पण त्या जर काही काळात पुरत्या अपुऱ्या असल्या तर तुमचा विश्वास डगमगू लागतो. पण तसे न करता तुम्ही तुमच्या देवावर संपूर्ण विश्वास ठेवावा, कारण तुमचा देव करता करविता आहे. तुम्ही तुमच्या ज्या काही बाजू आहेत त्या देवासमोर मांडा आणि बारकाईने लक्ष केंद्रित करा की तुमचे कुठे चुकत आहे का. जर तुमचे चुकत आहे हे तुमच्या लक्षात आले तर पुढे न जाता त्याची दुरुस्ती करा आणि मगच पुढे जा. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा मी तुझ्यासाठी काही निर्माण करतो तेव्हा खूप काही गोष्टी तुझ्यासाठी येऊ लागतात, कारण मी तुझा निर्माता आहे. तुझ्यासाठी जे काही करत आहे ते तुझ्यापर्यंत पाठवल्या जात आहे. तुझ्यातून चिंता नाहीशा व्हाव्या यासाठीच आज मी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. फक्त ऐकू नका. जेव्हा तुम्ही फक्त ऐकून स्वतःमध्ये बदल नाही करत तेव्हा तुम्ही फक्त स्वतःला फसवता. जेव्हा मी तुमच्याकडे जे काही पाठवायचे आहे ते आशीर्वादासह पाठवतो तेव्हा तुम्ही ते प्रयत्न केले पाहिजे. देव तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवतात तेव्हा तुम्ही लक्ष केंद्रित केले पाहिजे. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे भरभराट घेऊन आलेले असतात आणि तुम्ही त्याकडे दुर्लक्ष न करता ते सर्व काही साधायचे आहे आणि प्राप्त करून घ्यायचे आहे तेव्हा तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करायचे नाही, कारण आलेली संधी ही तुमच्याकडे फक्त देवच देऊ शकतात. इतर कुणीही ती संधी तुमच्यासाठी निर्माण करू शकत नाही. तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर आणि अध्यात्मावर संपूर्णपणे विश्वास असल्यास माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, बदल करण्यासाठी स्वतःला तयार कर, कारण जे काही बदल परिवर्तन घडणार आहे ते तुझ्या कल्याणासाठी आहे. तू अपेक्षा कर ती देवाकडून ठेव. ऐकून स्वतःमध्ये परिवर्तन करून न आणणे हे फक्त आरशात स्वतःचा चेहरा पाहण्यासारखे आहे. देवावर विश्वास ठेवा. तुम्ही प्रार्थना करता म्हणून नाही, कोणी सांगते तेव्हा करता. तुम्ही स्वतः अनुभव घेण्याचा असेल तर स्वतः ती प्रार्थना करणे सुरू करा, कारण प्रार्थना देव ऐकतात. स्वतःवर आणि तुमच्या प्रार्थनेवर विश्वास ठेवा.
कारण तुमचा देव विश्वासातच आहे. विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा. स्वतःच्या क्षमतांचा विश्वास ठेवा आणि कधीही हार मानू नका. काही गोष्टी न कळत तुमच्या हातून काही चुकीच्या घडत असतील, पण त्या ठिकाणी थोडे थांबा. तुमचे प्रयत्न अधिक वाढवा आणि त्या चुकांची दुरुस्ती करा आणि मग पुढे जा. देवाला तेव्हा प्रत्येक क्षणाला प्रार्थना करा की आज जी काही चूक माझ्या हातून घडली आहे ती पुन्हा कधीही माझ्या हातून होऊ देऊ नको आणि मला इतक्या चांगल्या मार्गावर ने ज्यामुळे माझेच नाही तर मी इतरांचेही कल्याण करू शकेल. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तर देवा माझे कल्याण करा असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, जे कोणी हार मानून प्रयत्न सोडून देतात ते कार्य अर्धवट राहते. तुला जर तुझ्या आयुष्यात प्रत्येक कार्यात यशस्वी आणि पूर्णत्व प्राप्त करायचे आहे तर प्रयत्न वाढव, हार मानू नको, कारण मी तुझ्या पाठीशी उभा आहे. आपल्या स्वप्नांच्या प्रती अडून राहा आणि ते साकार करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहा, कारण प्रयत्न हे तुम्हाला तुमच्या विजयाकडे घेऊन जातात. जर तुम्ही तुमची स्वप्ने पाहिली आहेत तर ती पूर्ण करण्यासाठी एक मनात जिद्द बाळगा. देवाकडे प्रार्थना करा, पण जिद्द स्वतः ठेवा. जेव्हा तुम्ही जिद्दीने पुढे जाऊ लागाल तेव्हा काही अडचणी येतील, पण त्यासोबत देव तुमच्यासाठी काही संधी देखील पाठवतील. त्या संधीचा अवलंब केल्यास तुम्ही जीवनाचे खरे अर्थ शोधाल आणि तुम्ही पुढे जाल. त्या संधीचे सोने करणे तुमच्या हाती आहे. जीवनात अपयशी तेच ठरतात जे अर्धवट कार्यांना सोडून मागे वळू लागतात. मागे वळून वळून पाहणे थांबवा, कारण भूतकाळात काहीही सापडणार नाही. जे काही तुम्हाला सापडणार आहे ते तुम्हाला वर्तमान काळात सापडेल. म्हणून तुम्ही आज काय करत आहात याकडे जास्त लक्ष केंद्रित करा. तुम्ही जर उद्याचे काम आज करत असाल तर तुम्ही प्रगती करत आहात आणि तुमची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या अपेक्षा आणि आशा मी जाणतो. मी आज आशीर्वादी रूपी हा संदेश तुझ्यापुढे पाठवला आहे. जे कोणी माझे प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकतील त्यांची ऊर्जा वाढू लागेल. त्यांच्या स्वप्नातही त्यांनी ते पाहिले नाही ते त्यांना प्राप्त होईल, कारण मी त्यांच्या पाठीशी उभा आहे. माझे वचन आहे की हम गया नहीं जिंदा है. या वचनावर जो कोणी विश्वास ठेवून पाऊले पुढे टाकतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. तुम्हाला माहीत आहे की तुमचा देव आणि तुमच्या देवाचे कार्य महान आहे. मला माहीत आहे काही काळापूर्वी तुम्ही खूप काही अशा त्रासांचा सामना केला आहे, अशा खोट्या आरोपांचा सामना केला आहे, पण आज तुमचा देव तुमच्यासाठी न्याय करणार आहे. जेव्हा तुम्ही माझ्याकडे तो न्याय मागता तेव्हा मी तुमच्या दिशेने तो न्याय आशीर्वादाच्या रूपात पाठवतो. तुम्ही आता नवीन चैतन्याने भरून जाणार आहात. तुमच्या ठिकाणी मी एक शक्ती देत आहे, जी शक्ती तुम्ही जर या क्षणाला स्वीकार करत असाल तर तो न्याय तुम्हाला प्राप्त होईल. होय, देवाचा न्याय मी स्वीकार करतो असे टाईप करा. अगदी या क्षणापासून तुम्ही देवाची शक्ती जी दिव्य आहे, पवित्र आहे आणि अध्यात्मात तुम्हाला पुढे नेणारी आहे, त्याचे तुम्ही ते सर्व काही आत्मसात कराल आणि पुढे जाल. तुमची प्रगती होऊ लागेल. फक्त भौतिक जगातच नाही तर तुम्ही अध्यात्मात ती प्रगती पाहू शकाल. तुम्हाला असे काही प्राप्त होईल जे अद्भुत आहे, जे तुमच्या आत्म्यालाही शांतता प्रदान करणारे आहे. कधीकधी तुम्ही कित्येक कार्य करून समाधानी होत नाही, पण तुम्ही जेव्हा देवाकडे येता, देवाची शक्ती अनुभव करू लागता, ती नाम जपामुळे, ध्यान केल्यामुळे आणि अध्यात्मात तुम्ही रंगून जाता त्यावेळी तुम्हाला प्राप्त होते. म्हणून नाम जपाची शक्ती ओळखा, कारण माझी प्राप्ती ही तुम्ही नाम जपानेच करू शकता. जितके तुम्ही नाम जप कराल तितकेच तुम्ही माझ्याजवळ स्वतःला प्राप्त कराल. अध्यात्मात येणे तितकेच सोपे आहे, कारण माझे नामस्मरण जो कोणी माझा प्रिय बाळ रोज नित्याने करतो त्याला नवनवीन अनुभव येऊ लागतो आणि तो अध्यात्मात अधिक पुढे जाऊ लागतो. बाळा, मी तुझ्या भौतिक जीवनाचे सार्थक नाही तर तुझ्या अध्यात्मात तुझे कल्याण करणारे आशीर्वाद तुला देत आहे.
देव म्हणतात, बाळा, कधी कधी जगताना काही अडथळ्यांचाही तुम्हाला सामना करावा लागतो, पण हे अडथळे तुमच्यातून दूर निघून जातील आणि तुमचे कार्य संकल्प घेतलेले ते खूप काही कार्य पूर्ण केल्या जातील. माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करण्यासाठी येत आहे. कधीही स्वतःला एकटे मानू नका, कारण मी सतत तुमच्या सोबत आहे. माझी दिव्य शक्ती तुमच्या सोबत आहे. तुम्ही नाम जाप करता त्यामुळे ती अधिक वाढत आहे. तेव्हा संघर्ष आणि खूप काही ताणतणाव असतील तर घाबरून जाऊ नका. त्यांचा सामना करण्याची शक्तीही मीच तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देत आहे. देव म्हणतात, आपल्या सकारात्मक ते ऊर्जेने त्याचा सामना करा. आपल्या जीवनाचा प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधा. सौंदर्य हे आपल्या आत्म्याला उज्ज्वल आणि आनंदी बनवते. देव तुम्हाला म्हणत आहे, आता तो ऋतू आला आहे जेथे सर्व काही तुमच्या भल्यासाठी कार्य करेल. माझ्याकडे तुमच्या जीवनासाठी एक सुंदर योजना आहे. ती पुढील काळात तुम्हाला संधीच्या रूपात प्राप्त होणार आहे. विश्वासाने तुम्ही पाऊल टाकल्यास त्या संधीचे नक्कीच तुम्ही सोने कराल. बाळा, विपुलता, भरभराट आणि खूप काही आनंद जे चमत्काराच्या रूपात तुम्हाला प्राप्त होणार आहे. पुढील काळ तुमच्यासाठी हंगामात पाऊल टाकणारा ठरणार आहे. तुम्ही जेव्हा माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल तेव्हा तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. तुम्ही ज्यासाठी वाईट प्रसंगातून गेला आहात, आता ते कधीही तुम्हाला प्रसंग पुन्हा सामना करावा लागणार नाही. देवाची इच्छा आहे की जे कोणी माझे प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र ऊर्जेने भरलेला दैवी संदेश ऐकत आहे ते त्या हंगामात प्रवेश करून त्यांचे इच्छित प्राप्त करोत, कारण ते माझे प्रिय बाळ आहेत. देव म्हणतात, बाळा, कठीण प्रसंगातही हार न मानता जो ताकदीने उभा राहतो तो माझा प्रिय बाळ आहे. तुला मजबूत करण्यासाठी काही प्रसंग पाठवल्या जातात, ते देवाकडून येत असतात. तेव्हा तुम्ही खंबीरपणे त्याचा सामना केल्यास तुम्ही चमत्कारिक आशीर्वाद देखील देवाकडून प्राप्त करू लागता. या संदेशाला तुम्ही जर शेवटपर्यंत ऐकले आहे तर तुम्ही माझे प्रिय भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या वेदना, दुःख आणि यातना संपवून टाकणारा हा संदेश आहे.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे स्वामी भक्त ऐकत आहेत ती जागा पवित्र होईल. ऐकणारे हृदय मन पवित्र होईल आणि त्यांच्यात ती ऊर्जा समावेश होईल आणि देव त्यांच्या प्रत्येक कार्यात त्यांना मदत करतील. स्वामी माऊलींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हाला सुख, समाधान आणि प्रगती, आरोग्य देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.